सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा उमेदवार चुकलेला आहे. या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार नव्हता. चार हजार कोटीचा घोटाळा केलेला, सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेला हा उमेदवार होता आणि जनतेनं त्याला त्याची जागा दाखवून दिलेली आहे. कोरेगावचा मतदार हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहिला. भूलथापांना अजिबात बाजूला गेलेला नाही. आणि अत्यंत चांगली गोष्ट म्हणजे ज्या पाणी योजना झाल्या कोरेगाव मतदारसंघामध्ये त्याचा हा विजय आहे.
एक मिनिट बाबा.
पण एकूण पहिल्यांदा गुलाल उधळला गेला कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. मोठी मिरवणुकीची तयारी झाली होती, गुलाल उधळला होता आणि अचानक हे चित्र पालटलं, काय सांगताय?
ही हॅट्रिक आहे त्यांची. त्यांना गुलालाच्या नंतर बुक्का मिळतो. माणसाचं मन हे स्वच्छ नसतं आणि भगवंताला अभिप्रेत ज्या वेळेला तुम्ही वागत नाही, तोंडात एक आणि पोटात एक, त्याला भगवंत तुम्हाला ही शिक्षा देतो.